राम पाटील आणि शिवाजी खामकर लिखित तीन वैचारिक ग्रंथांचे प्रकाशन. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे आणि प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. योग आणि विचारप्रवण साहित्य लेखनाची समाजासाठी गरज असल्याचं प्रतिपादन.
गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलामध्ये योग शिक्षक राम पाटील लिखित योगस्मृती भाग एक आणि लेखक शिवाजी खामकर लिखित देवदर्शन आणि कुल्लू मनाली प्रवास वर्णन तसेच भाऊबंदकी या तीन वैचारिक ग्रंथाचा गौरवपूर्ण प्रकाशन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पत्रकार दत्ता देशपांडे यांनी स्वागत केले, तर वाचनकट्टा कोल्हापूरचे संस्थापक युवराज कदम यांनी प्रास्ताविक केले. प्रांताधिकारी काळबांडे यांनी लेखक राम पाटील आणि शिवाजी खामकर यांच्या लेखन कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील साहित्य प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगतात प्राध्यापक कुराडे यांनी नवोदित लेखकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी शिवराज विद्या संकुलाने घेतलेले पुढाकार कौतुकास्पद असल्याचे सांगून नवलेखकांच्या लेखणीतून समाजाचे प्रबोधन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. राम पाटील यांनी योगाचा आरोग्याच्या दृष्टीने असलेला प्रभाव स्पष्ट करत योगाशिवाय तरुणोपाय नाही असे ठामपणे सांगितले. यावेळी निळकंठ कुराडे, शारदा आजरी, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, प्राध्यापक सुभाष कोरे, मनोहर पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात लेखक राम पाटील, शिवाजी खामकर, निळकंठ कुराडे, दशरथ कुपेकर, दिलीप जगताप, अनिशा कोटगी, संदीप कागवाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्राध्यापक सौ बीनादेवी कुराडे, प्राध्यापक तानाजी चौगुले, ग्रंथपाल संदीप कुराडे, प्राध्यापक विक्रम शिंदे, सचिन काटे यांच्यासह शिवराज विद्या संकुलातील प्राध्यापक, कर्मचारी आणि योगसाधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अशोक मोरमारे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.